तर आता जेवण झालं आणि आता आम्ही चाललोय गुड्डूची शॉपिंग करायला. हा का, चला तुम्हाला दाखवते गुड्डूला काय काय घेणार आहे आज आम्ही, ते दाखवते गुड्डूला.
ते तुम्हाला सरप्राईज आहे, तुम्ही आल्यानंतर बघाल.
हम्म. आई त्यांना आहे का गुड्डूला आहे?
कोणाला बघू आता, कोणाला सरप्राईज घ्यायचं तर तिथे गेल्यावर समजेल आता.
काय तुम्ही पाय पुरत आहे का पण?
मग जाऊ दे ना. नाही अरे तिला ऍडजस्ट असेल ना सीट.
सीट थोडी सीटच तर लागत आहे, सीट खालीच आहे.
पाय पुरत आहे का तुझे? नाही, तुझे तुझे पाय पुरत आहेत का पण? नाही ना.
नाही नाही, अजून जाड आहे ना.
छान छान सायकल आहे गुड्डू.
खाली पोहोचत पण नाहीये. खाली
तुला कुठले आवडते मग? असं जाड याच्यावालीच घेऊ आपण. काय रे, तुला काय वाटतं?
मला मला काहीच कळत नाहीये.
मग चालू आहे.
आला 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 आला. हो, जमली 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 जमली.
हाय एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर ही सायकल बड्डे निमित्त गिफ्ट केली आहे आम्ही त्याला.
आता गुड्डूची नवीन सायकल, फॅट बाईक.
हम्म. हम्म. बस का? हम्म, बस झालं.
गुड्डू फुल खुश भाई, बर्थडे के दिन गुड्डू को मिला है बहुत ही बड़ा तोहफा.
गुड्डूला इतकं मस्त छान छान मस्त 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 हे भेटलं ना.
बाई.
थोडंसंच पाणी टाकते हा गुड्डू.
पाणी जाऊन टाकलं.
मग तुला ओवाळायचं आहे ना. मला तू काही करू पण दिलं नाही, कपडे पण नाही चेंज करू दिलेत की तुला घाई लागली आहे ना.
अरे यार, नवीन सायकल आहे ना.
एक्साइटमेंट आहे, एक्साइटमेंट.
खूप घाण, खूप घाई.
गाईज, तुम्ही कमेंट करून सांगा की आम्हाला हे रॅपर काढायला पाहिजे की नाही काढायला पाहिजे.
नाही काढायला पाहिजे. नाही, हां,
अजिबात काढून देणार नाही.
हम्म.
नाही काढायला पाहिजे.
मी पण नाही.
हां,
गाईज, कमेंट करून सांगा हे काढायला पाहिजे की नाही काढायला पाहिजे. कारण गाईज
असं असं जगात उपवेल ना सायकल, तू रॅपर पण नाही काढू शकत.
बघितलं, ऐकलं.
गाईज मी तुम्हाला सांगतो, तो रॅपर आहे ना
तू जर काढला तर मी मारेल.
निघ निघूनच राहील.
तू तू मारू, तू मारूच
नाही रे, काढू नको दादा.
कारण मला कारण मला ह्या गोष्टी सहन होत नाही, मला ते बघूनच कसं तरी वाटतंय.
टाकेल.
तुला बिलकुल नाही काढू दे.
हे सायकल माते, माझ्या गुडूला पाडू नको आणि माझ्या गुडूला व्यवस्थित घरी आणत जा आणि माझ्या माझ्या गुडूची एकदम छान रक्षा कर.
हा, तू पण व्यवस्थित चालव.
हां, आणि तू पहिली आणि शेवटची राहा.
तू बस, कुठे जाऊ नको, तुला लॉक करून ठेवू.
मग गुड्डूला पण करू का ऑप्शन?
मग
ये
कसं वाटलं गुड्डूला गिफ्ट?
मस्त आहे.
छान वाटलं ना?
आता एक राऊंड मारून दाखवेल हा गुड्डू आम्हाला.
थांब ना.
आता नाही होईल ना.
गाईस, खरं बोलायला गेलं तर गुड्डूला नीट येत नाही.
ए शिकेल गुड्डू, बस.
येते ना नाही, नको नाही.
काय पण काय पण नको बोलू यार.
येतो ना बाई, दोन टायर मध्ये चालवलंय.
मग मग चालवलंय.
आता आता बघू, आता बघू,
हं, आता बघू शकता,
बघू शकतो.
आता बघू.
आता आमचा गुडू एक राऊंड मारेल तेव्हा.
नवीन सायकल आहे ना, पहि- पहिले ती वाली नाही आहे सायकल, आता येईल मग.
हं, आता हे हे आमच्या गुड्डूच्या सायकलीला रक्षासूत्र बांधते मी, म्हणजे आमच्या गुड्डूच्या सायकलीचं रक्षण करतील ते.
बघू शकता गाईज याला,
गणपती बाप्पा
मोरया
बघू शकता याला.
मंगलमूर्ती.
मोरया.
या मुलाला बड्डेच्या दिवशी मस्त सायकल भेटली आहे, ती पण
आणि ए- एका पोराला नाही
ते पण एकदम छान छान.
फॅट बाईक.
भेटली ती.
ही सायकल मी मागून मागून थकलो.
तो पण चांगला माझ्या हिशोबाने तरी चांगली भेटली ना त्याला.
हा
तुझी जी सा- छोटे टायरवाली साडेसहा हजाराची होती ना?
हा, पण मग ही
किती होती?
तुम्हाला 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 माहिती आहे का गाईस, एक मुलगा आहे
छोटी आहे ना.
पहिले हाईट उंची शकतो ना.
ना आमच्या, असा होता पहिला मुलगा की त्याला नाही सांगितलं तर ऐकायचंच नाही.
ऐ- ऐकायचंच नाही, पण मी ऐकलो.
हा, म्हणून त्याला आम्ही चांगली सायकल घेऊन दिली.
ते बाजूला
आणि एकाला आत्ताच पाहिजे आत्ताच पाहिजे म्हणून त्याला
एका
बंगार सायकल.
भंगार सायकल नाही.
भंगार सायकल घेऊन दिली.
बोलताय माझ्याबद्दल, मी केलेलं आहे असं.
हो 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 Okay okay
मी I was so smart guys, thank you.
O
okay.
Video चालूच होता पण कॅमेरा तिकडे नव्हता.
आला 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 आला. ब्रेक मार, ब्रेक मार.
तो
ब्रेक मारायचे ना बेटा, दोन ब्रेक मारायचे, ते नाही मारायचे, हे मारायचे.
हा ब्रेक मारायचा, ब्रेक मारायचा.
ब्रेक मारायची
गाईज मी गाईज बघू शकता आमच्या बर्थडे बॉयला.
चालवले पण.
खा खा परत खा, कसा खातोय बघा चाटून. हाय बघा, ये है हमारा बर्थडे बॉय. ऊपर देख जरा.
सगळी तोड. छान आली ना फुलं आज. किती आहेत?
याला हे काय लागलंय?
ते बुरशी लागली त्याला, धुवावं लागेल त्याला, त्याच्यावरती स्प्रे करायला लागेल आता.
मग काय करू मग आता काय करू?
हे सगळं कटिंग करून आता जाऊ दे ना.
हे का वाहू की नको?
हां, ते राहू दे, ते नको व्हावं. ते ते दुसरं वाला घे ना. बघा गाईच, किती छान होतं फुल आलेलं, पण सगळ्या झाडाला बुरशी लागले.
याला पण बुरशी लागली.
राहू दे मग ते, हे घे मग पुढचं घे.
टगला.
किती छान गुलाब आलाय जा.
अजून एक आहे
वाव, मस्त आहे ना बघ, पिंक कलरचा.
तो तिकडे, हे पण हा पण काढतो. हे बघा, ला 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 बघ घे.
ते पण घे. आणि एक तू घे. आज गुड्डूचा बड्डे ना, गुड्डूला वाहू दे एक जय जय बाप्पाला.
हा मग गुड्डूलाच माव, हे घे गुड्डूच वाव.
हा जा, जय जय बाप्पाला वा. हा फुलं.
जे जे बापाला नाही. चल चल ये ठेव गणपती बाप्पाला. हा असं नाही रे राजा, असं ठेवायचं, असं असं ठेवायचं.
आता हे
हां ठेव.
हा ते दे स्वामी समर्थ महाराजांना ठेव.
हां ठेव, महाराजांना ठेव.
अच्छा वरती ठेवला का? बर बघ आशीर्वाद.
हां आता पाया पड बाप्पा. हां
चालतंय.
आता घे, थांब.
थांब, अरे
साईडने ठेव ना यार. मूर्तीला ठेव ना, मूर्तीला. हां, सुखी ठेवा. बोल.
पप्पा, मला सुखी ठेवा.
मला हुशार करा.
मला हुशार करा.
सद्बुद्धी द्या.
बुद्धी द्या.
चांगली बुद्धी द्या.
चांगली बुद्धी द्या.
अभ्यास करायची बुद्धी द्या.
अभ्यास करायची बुद्धी द्या.
मोबाईल कमी बघायची बुद्धी द्या.
मोबाईल कमी बघायची बुद्धी द्या.
हा, उठ आता. हां, पाया पड आता जे बाप्पाला असं नमस्कार कर, नमस्कार कर बाप्पाला, नमस्कार कर बाप्पाला.
पहिला
सांग, आज माझा बड्डे,
बाय, माझा बर्थडे.
मला चांगला आशीर्वाद द्या.
मला चांगला आशीर्वाद द्या.
सुखी भव. हा आमच्या गुड्डूचा mid night mid night birthday. हा, बरोबर ना?
ही ही. देखो तो कैसा बैठा हुआ है.
त्या स्लिप खाली बनायचे काय स्लिप?
देखो ना गाइस, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना गाइस, क्या है ये गाइस, देखो ना गाइस.
मिड नाईट बर्थडे गुड्डूचा. बारा वाजले ना आता.
नाही नाही.
कोई ना.
हॅपी बर्थडे बाळा.
Thank you.
सुखी राहा माझ्या सोनू.
हा कोणाचा आहे?
ऐप.
ए, बस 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 लागेल.
बाप रे, इतना संस्कारी बच्चा है हमारा.
लाव.
उद्या कल
थांब.
थांब गं.
ये.
त्याच्या भावाला तर येऊ दे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gudvansh, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yuvansh, happy birthday to you. May God bless you dear.
पड खाली पडतात.
May हां, आता मला खाऊ घाल. लागली ना, बघू द्या ना तोंड. खा तू सगळा.
देखो ना गाइस, देखो ना गाइस.
पप्पाला खाऊ घाल. संपला तो केक रात्रीमध्येच.
नाही सोनाला खाऊ घालतो मला.
खवा वाटतोय डायरेक्ट.
कसं तरी झाले.
मी त्याला केक खाऊ घालायच्या आधी स्वतःला खाऊन टाकता. आता तो व्हिडिओ आहे ना, मध्ये बोलशील.
नाही सोना.
मेरे भाई को नहीं खिलाया मैंने.
तू ऐसे कैसे भाई है? उसका पहले ही केक खा डाला तूने, उसको खिला पहले.
अरे पहले मैं टेस्ट कर रहा था, कोई भी चीज मेरे भाई को देने से पहले मैं टेस्ट कर लेता.
चल. अच्छा अच्छा, शबरी लक्ष्मण, क्या बात है.
<laughs> वाह
क्या बात है, केक भारी झाले रे.
बनाने वाले के हाथ चूम दे फिर एक ऐसा मेरे मेरे को भी ऐसा
गाइस,
ये देखो गाइस, क्या हो रहा है.
इतना मस्त केक हो रहा है. कभी कोई किसी को नहीं खिलाएगा, जो वो अपना अपना खाएगा. चलो बहुत हो गया, बहुत हो गया तुम लोगों का, बहुत हो गया.
<laughs> नहीं, मेरी बायको की मेरी बायको को मेरे को खिलाना है.
घे रे.
खाली नको रे.
बायको को खिलाने दे रे बाबा मेरे को, बेचारी ने इतना मेहनत से बनाया है.
ये
ये मम्मी, मी गेल्यावर मी जाईल तेव्हा पण बनवशील
पहले तो मेरे को देना आंटी.
तेरे को खिलाया ना मैंने
ना?
तू गेल्यानंतर आम्ही बनवू, तेरे जाने की खुशी में.
हम्म.
क्या विश्वनाथ
व्हिडिओ बंद करू नये.
गाइस, तुम्ही एन्जॉय करा आम्ही कसा केक खातोय. मतलब तुम लोगों को बहुत क्रेविंग होगी केक खाने की.
भारी झाला पण केक मस्त झाला, आवडला मला.
दे ले,
इतना अच्छा केक मैंने कभी नहीं खाया.
ज्यादा मत खा रे. ये लो, पूरा ले लिया भाई.
ऐसा लग रहा है बनाने वाले के हाथ चूम लो, इतना बढ़िया.
फिर मेरा ही हाथ चुम लो, मैंने ही बनाया वो.
हाँ क्या बढ़िया बना है.
आपके हाथ में जादू है.
आपके हाथ में सच में जादू है.
हाँ फिर.
मी एका टायमाला अख्खा केक खाऊ शकतो, इतका सुंदर झालेला आहे केक हा.
अच्छा.
तिकडे बघ.
हो का?
हा खूप छान छान झालेला आहे.
बघा हे केक लवर, अर्धा केक संपवला यांनी लगे इथल्या इथेच बसल्या बसल्या एवढा केक.
मला ये केक के आगे ना मोंजिनीस ना लिगाटो, ओनली माय बायको.
ये बर्थडे बॉय.
हा का? Thank you my husband.